आता इथं परत आपण 6 पांढरे मणी घ्यायचे. 6 मणी ओळून घेतलेले आहेत, मणी मागे सरकवून घ्यायचे आणि शेवटचा जो पांढरा मणी होता ज्याच्यातून आपण सुई बाहेर काढली होती त्या मण्यातून सुई बाहेर काढून सगळ्या मण्यातून फिरवून घ्यायची आहे, म्हणजे दोरा घट्ट बसतो. शेवटच्या एका मण्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता परत याच्यात एक पांढरा मणी, 4 लाल, परत एक पांढरा मणी, परत 4 लाल. आता हा जो पांढरा मणी होता सुरुवातीचा, त्या खालच्या पांढऱ्या मण्यातून सुई परत वरच्या दिशेने काढून घ्यायची आहे खालच्या दिशेला, आणि समोरच्या एका मण्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आहे, म्हणजे आपली अशी पाकळी तयार होते. आता परत एक व्हाईट मणी, 4 लाल, परत एक व्हाईट मणी आणि 4 लाल मणी ओळून घ्यायचे. मणी मागे सरकवून घ्यायचे अशा पद्धतीने. परत एक पांढरा, 4 लाल, एक पांढरा आणि परत 4 लाल मणी ओळून घ्यायचे. मणी मागे सरकवून घ्यायचे.
आणि खालचा जो सुरुवातीचा पांढरा मणी होता त्या पांढऱ्या मण्यातून वरच्या दिशेने खाली काढून घ्यायची आहे आणि समोरच्या एका पांढऱ्या मण्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. परत एक पांढरा मणी घ्यायचा आहे, 4 लाल, परत एक पांढरा मणी आणि 4 लाल मणी घ्यायचे. मणी मागे सरकवून घ्यायचे व्यवस्थित. आणि जो सुरुवातीला आपण जो पांढरा मणी ओवळला होता त्या एकाच मण्यातून खालच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची आहे आणि समोरच्या एका मण्यातून सुई परत बाहेर काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता परत एक पांढरा मणी, 4 लाल मणी, परत एक पांढरा मणी, परत 4 लाल मणी, असे 10 मणी ओवळून घ्यायचे. आता सुरुवातीला जो पांढरा मणी आपण ओवळला होता त्या पांढऱ्या मण्यातून वरच्या दिशेने खालच्या दिशेला सुई काढून घ्यायची आहे आणि समोरच्या परत एका पांढऱ्या मण्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता आपण शेवटची पाकळी करणार आहे, त्यासाठी एक पांढरा मणी आणि 4 लाल मणी ओवळून घ्यायचे. 4 लाल मणी ओवळून घेतलेले. आता ही जी पाकळी आहे व फूल आहे त्या फुलाचा जो मधला सेंटरचा जो पांढरा मणी आहे त्या पांढऱ्या मण्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. हे बघा, अशा पद्धतीने मी जोडून घेतलेलं आहे. आता याच्यात परत 4 लाल, परत 4 मी 4 मणी हे मागे ओवळून घ्यायचे आणि मागे सरकवून परत हा जो पांढरा मणी आहे खालचा त्याच्यातून सुई बाहेर काढून घ्यायची खालच्या दिशेने आणि समोरच्या पांढऱ्या मण्यातून एका सुई बाहेर काढून घ्यायची आहे.
अशा पद्धतीने. आणि हा जो वरचा जो पांढरा मणी आहे त्या एकाच पांढऱ्या मण्यातून सुई बाहेर काढून समोरच्या दोन लाल मण्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने समोरच्या दोन लाल मण्यातून वरच्या सुई बाहेर काढून घ्यायची वरच्या दिशेने. आता याच्यात एक पांढरा मणी घालून घ्यायचा आहे. आता याच्यात एक पांढरा मणी घालायचा आहे आणि बाजूच्या दोन खालचे जे दोन लाल मणी आहे त्या दोन लाल मण्यातून सुई खालच्या दिशेने काढून घ्यायची आहे. आता परत बाजूचे दोन पांढरे मणी आहे त्या दोन पांढऱ्या मण्यातून सुई वरच्या दिशेने काढून घ्यायची आहे. आता परत याच्यात एक पांढरा मणी, असे सगळ्या पाकळ्या आपण एकमेकांना जॉईन करून घ्यायच्या आहेत. परत बाजूच्या दोन लाल मण्यातून सुई वरच्या दिशेने काढून घ्यायची आहे. परत एक लाल पांढरा मणी ओवळून घ्यायचा आहे. परत बाजूच्या दोन लाल मण्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आहे. परत दोन लाल मण्यातून सुई वरच्या दिशेने काढून घ्यायची आहे. परत एक पांढरा मणी ओवळून घ्यायचा आहे. परत बाजूच्या दोन लाल मण्यातून सुई खालच्या दिशेने काढून घ्यायची आहे. परत समोरच्या दोन लाल मण्यातून सुई वरच्या दिशेने काढून घ्यायची आहे.
आता मी दोन लाल मण्यातून सुई बाहेर काढून एक पांढरा मणी ओळून घेतलेला आहे. आता बाजूच्या दोन लाल मण्यातून सुई वरच्या दिशेने काढून खालून काढून घेतलेली आहे अशा पद्धतीने. आता ही आपण शेवटची पाकळी केलेली आहे. आता आपण इथून शेवटी गाठ मारून घेणार आहे. त्यासाठी मी पांढऱ्या मण्यातून सुई बाहेर काढून घेतलेली आहे. दोरा घट्ट ओढून घ्यायचा आणि इथून मधून सुई बाहेर काढून अशा पद्धतीने मी गाठ मारून घेतलेली आहे. आता आपण इथं दोरा कट करून घेणार आहे. आता आपण इथं गाठ मारून घेणार आहे. 6 मणी ओळून घ्यायचे आहेत पांढरे. मी 6 मणी सुईमध्ये ओळून घेतलेले आहेत. मणी मागे सरकवून घ्यायचे आणि ज्या मण्यातून आपण सुई बाहेर काढली होती त्या मण्यातून खालच्या दिशेने सुई काढून सगळ्या मण्यामधून ओळून घ्यायची आहे. सुई फिरवून घ्यायची आहे. आता परत याच्यात एक पांढरा मणी, 4 लाल मणी, परत एक पांढरा मणी आणि 4 लाल मणी असे 10 मणी ओळून घ्यायचे. परत ज्या मण्यातून सुई आपण सुरुवातीला जो पांढरा मणी ओळला होता त्या एका पांढऱ्या मण्यातून सुई खालच्या दिशेने काढून समोरच्या एका पांढऱ्या मण्यातून सुई बाहेर काढून घ्यायची. आता परत एक पांढरा मणी ओळून घ्यायचा आहे. परत 4 लाल मणी, परत एक पांढरा मणी आणि 4 लाल मणी. परत खालच्या पांढऱ्या मण्यातून सुई काढून समोरच्या एका पांढऱ्या मण्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आहे. परत एक पांढरा मणी, 4 लाल मणी, परत एक पांढरा मणी आणि परत 4 लाल मणी ओवळून घ्यायचे. परत खालच्या पांढऱ्या एका लाल पांढऱ्या मण्यातून सुई बाहेर काढून समोरच्या पांढऱ्या मण्यातून सुई बाहेर काढून घ्यायची. दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता परत एक व्हाईट मणी, 4 लाल मणी, परत एक व्हाईट मणी आणि 4 लाल मणी ओवळून घ्यायचे. मणी मागे सरकवून घ्यायचे आणि खालचा जो पांढरा मणी एक जो सुरुवातीला आपण ओवळला होता त्या एकाच मण्यातून वरच्या दिशेने सुई खालच्या दिशेला काढून घ्यायची आहे आणि समोरच्या एका पांढऱ्या मण्यातून सुई परत बाहेर काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये परत आपण एक पांढरा मणी, 4 लाल मणी, एक पांढरा मणी, परत 4 लाल मणी असे 10 मणी ओवळून घेतलेले. मणी मागे सरकवून घ्यायचे आणि जो खालचा पांढरा एक लाल पांढरा मणी आहे सुरुवातीचा ओवळलेला त्याच्यातून खालच्या दिशेने सुई बाहेर काढून समोरच्या एका पांढऱ्या मण्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता आपण ही शेवटची पाकळी जॉईन करणार आहे. त्यासाठी एक पांढरा मणी, 4 लाल मणी, असे 5 मणी ओळून घेतलेले आहे. आणि आता हे जे आपण फुलं तयार केलेले आहे त्यातला जो सेंटरचा पांढरा मणी आहे त्या एका पांढऱ्या मण्यातून सुई समोरून काढून घ्यायची आहे. आणि आता याच्यामध्ये फक्त 4 लाल मणी ओळून घ्यायचे आहेत. 4 मणी ओळून घेतलेले आहेत. मणी मागे सरकवून घ्यायचे आहेत आणि खालचा जो पांढरा मणी आहे त्या एकाच पांढऱ्या मण्यातून सुई खालच्या दिशेने काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता समोरच्या एका पांढऱ्या मण्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आहे. दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता समोरचा जो वरचा पांढरा मणी होता त्या एकाच पांढऱ्या मण्यातून सुई बाहेर काढून घ्यायची. आता परत हे जे 2 लाल मणी आहे खालचे त्या दोनच लाल मण्यातून सुई वरच्या दिशेने काढून घ्यायची आहे. आता एक पांढरा मणी घ्यायचा आहे आणि बाजूच्या पाकळीचे जे खालचे 2 लाल मणी आहे त्या 2 लाल मण्यातून सुई काढून खालच्या दिशेने काढून घ्यायची आहे सुई अशा पद्धतीने. आता परत बाजूच्या 2 लाल मण्यातून सुई परत वरच्या दिशेने काढून घ्यायची आहे. परत एक पांढरा मणी घ्यायचा आहे. परत बाजूच्या 2 लाल मण्यातून सुई खालच्या दिशेने काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. अशाच पद्धतीने सगळ्या पाकळ्या आपण जॉईन करून घेणार आहे. त्यासाठी मी परत बाजूचे 2 लाल मण्यातून सुई वरच्या दिशेने काढून घेतलेली आहे. आता 2 व्हाईट मणी घेतलेले आहे एक, परत बाजूच्या 2 लाल मण्यातून सुई खालच्या दिशेने काढून घेतलेली आहे, घ्यायची आहे.
आता परत एक पांढरा मणी टाकून घ्यायचा आहे. परत दोन लाल मण्यातून सुई समोरच्या काढून घ्यायची आहे. परत एक पांढरा मणी टाकून घ्यायचा आहे. परत दोन लाल मण्यातून सुई काढून खालच्या दिशेने काढून घ्यायची आहे सुई. आता आपण शेवटची पाकळी जॉईन करून घ्यायची आहे. त्यासाठी दोन लाल मण्यातून सुई बाहेर वरच्या दिशेने काढून घेतलेली आहे. परत एक पांढरा मणी, परत दोन लाल मण्यातून सुई खालच्या दिशेने काढून घेतलेली आहे. आता आपण इथं गाठ मारून घ्यायची आहे. त्यासाठी मी एका पांढऱ्या मण्यातून सुई खालच्या दिशेने काढून घेतलेली आहे. आता इथं मी गाठ मारून घेणार आहे. दोरा कट करून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने आपण सगळे फुलं करून घ्यायचे. आता मी माझी ही रांगोळी एवढी तयार करून घेतलेली आहे. तुम्हाला हवी तेवढी तुम्ही पुढे वाढवू शकता. आणि माझा जर का तुम्हाला रांगोळी आवडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.